नमस्कार, आज आपण आहोत अंधेरीमध्ये. आज या ठिकाणी इंडियन पेट्रोल पंप या ठिकाणी होणाऱ्या तक्रारी संदर्भात शिवसेना वाहतूक सेनेचे सरचिटणीस धर्मेश राठोड आपल्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे आज त्यांच्यासोबत कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. धर्मेशजी, काय सांगाल, काय अडचणी होत आहेत या ठिकाणी नागरिकांना?
जय महाराष्ट्र. मी धर्मेश राठोड, महाराष्ट्र वाहतूक सेना चिटणीस, महाराष्ट्र राज्य. विषय असा होता की इथे नेहमीप्रमाणे कधी पण, हे सहार पेट्रोल पंप आहे, नेहमीप्रमाणे पेट्रोल इथे कधी पण नसतं. कधी पण कधी पण तुम्ही या, इथे पेट्रोल नेहमी भेटणार नाही तुम्हाला. वर्षा ते अ, महिन्याला एक दोनदा पेट्रोल असणार, बाकीच्या वेळी पेट्रोल नाही. इथे सहार कार्गोमध्ये टेम्पो येतात, <clears throat> आमचे स्थानिक गाडी येतात, आमचे टू व्हीलर आहे, आमचे फोर व्हीलर आहे, सगळे इथे येतात. आणि सगळे येताना नेहमी इथून पा- पाठपुरा करून परत जायला लागतं की इथे पेट्रोल आहेच नाहीये. म्हणून मी आज पत्र दिलंय की आम्हाला ह्याचं उत्तर द्या की इथे पेट्रोल आणि डिझेल का भेटत नाही. कारण का इथे मोठे टेम्पोवाले पण येतात, कार्गो जवळ असल्यामुळे पुणे टेम्पोवाले, अ, छोटा हाती, मोठे कंटेनर आणि अ, जे अ, छोटे मोठे टेम्पो आहेत ते पण सगळे इथे येतात, त्यांना डिझेल भेटत नाहीये. आणि अ, मरोल आणि आपल्या साकी नाका तिकडे नेहमीप्रमाणे नेहमी पेट्रोल असतं, पण इथे ह्या सहारमध्ये आहे ना, इथे पेट्रोल असतो नाही. म्हणून आम्ही पत्र दिलंय की तुम्ही आम्हाला उत्तर द्या की इथे पेट्रोल का असेल, तुमच्याकडे सेल नाही आहे का, तुमच्याकडे पेट्रोल अ, घ्यायसाठी पैसे नाही आहे काय, ते आम्हाला प्रॉब्लेम सांगावं. <clears throat> दुसरी गोष्ट, तुम्ही बघू शकता सीएनजीची इथे मोठी लाईन लागली आहे. हे लाईन पूर्णपणे आपल्या सहार रोडला निघते. इथे त्यांचा एक पण माणूस इथे उभा राहत नाही की बाबा तुम्ही इथे गॅप ठेवा, की बाबा इथून गाडी जाऊ शकते, तुम्ही इथे गॅप ठेवा की इथून गाडी जाऊ शकते, की तुम्ही इथे उभा राहा, माणूस इथे उभा राहिला आणि सांगितलं पेट्रोल नाहीये, मग ती गाडी परत जाऊ शकते, असं त्यांचा एक पण माणूस आहे. त्यासाठी मी पत्र लिहिलं की तुमचा एक माणूस इथे उभा राहायला लागेल आणि त्यांना सांगावं लागेल की बाबा सीएनजी लाईन अशी आहे तशी आहे, त्यांनी लाईन पूर्णपणे व्यवस्थित लावावं लागेल. त्यामुळे इथे कसं आहे, इथे सहार जायला, सहारमध्ये रहिवासीला येण्या जाण्याचा रस्ता आहे. शाळेचे मुले पण येतात, कधी कधी आमचे स्थानिक लोक इथे येतात, इथे जातात, त्यामुळे त्यांना पण त्रास होतोय, त्यांची पण गाडी इथे येत नाही, जात नाही. त्यामुळे आम्ही सांगितलंय की तुम्ही ही लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, अन्यथा आम्ही ना इलाजाने इथे महाराष्ट्र वाहतूक सेनातर्फे आम्ही इथे आंदोलन करू.
सर, या पेट्रोल पंपचा जो स्थानिक पत्ता आहे तो काय आहे?
सहार पेट्रोल पंप, सहार कार्गोचा जवळ सहार पेट्रोल पंप, पीएनडी कॉलेजच्या समोर. आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही एक माणूस इथे उभा करू, पेट्रोल नसता पेट्रोल नसेल तर आम्ही तिकडे एक माणूस उभा करू की सांगायला की इथे पेट्रोल नाही ना, तर आम्ही बोर्ड लावू की इथे पेट्रोल नाही. अगर त्यांनी तसं केलं नाही तर आम्ही इथे महाराष्ट्र वाहतूक सेना आणि इथे स्थानिक जे आमचे शाखा प्रमुख आहे, उपशाखा प्रमुख, त्यांना घेऊन आम्ही इथे आंदोलन करू.
आपण पाहू शकता, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक या ठिकाणी आक्रमक होणार दिसत आहेत की खरोखरच जर एखाद्याला न्याय मिळाला नाही तर ते पुन्हा एकदा आंदोलन करू शकतात.